भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लहुजी वस्ताद साळवे, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे या सगळ्यांना, सगळ्या महामानवांना खरं तर स्मरून आजचा दिवस माझ्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे, माझ्या समाजासाठी महत्त्वाचा आहे. आणि मी भारतीय जनता पार्टीचे आणि खास करून आमच्या भारतीय जनता पार्टीचे श्रेष्ठ नेते माननीय devendrafadnavis, माननीय चंद्रशेखरजी बावनकुळे आणि सर्वच नेते मंडळी यांचं मी खऱ्या अर्थानं आभार मानेल की आज माझ्यासारख्या सर्वसामान्य गरीब कुटुंबातील कार्यकर्त्याला आपण या विधान परिषदेवर संधी दिली आणि आज शपथविधी सोहळा खरं तर पार पडला. आणि मगाशीच मी शपथविधी घेताना खऱ्या अर्थानं संविधानाला मी स्मरण केलं, ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सर्वार्थाने सगळ्यांसाठी जे संविधान खऱ्या अर्थाने मांडलं त्या संविधानाची शपथ घेऊनच पुढचा सर्व प्रवास माझा हा समाजासाठी, वंचितांसाठी आणि बहुजनांसाठी करेल असं मी सांगितलं. आणि मी खास करून सांगू इच्छितो की मागच्याच लोकसभेच्या निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीनं संविधानचा नॅरेटिव्ह विरोधी पक्षांनी चालवला तो खोडून काढण्याचं काम आम्ही सर्वजण करत आहोत आणि यापुढेही करत राहू. आणि सगळ्यात त्याचं महत्त्वाचं उदाहरण जे असेल तर माझ्यासारख्या खऱ्या अर्थानं वंचित आणि गरीब कार्यकर्त्याला भारतीय जनता पार्टीनं महाराष्ट्राच्या इतिहासानंतर पहिल्यांदाच विधान परिषदेला संधी दिली, हेच त्याचं खरं सगळ्यांसमोरचं मुख्य तुम्हाला उदाहरण दिसेल. त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये वंचितांसाठी, दलितांसाठी आणि गरिबांसाठी महाराष्ट्रभर फिरून सर्वार्थाने काम करेल अशी मी आशा बाळगतो. खरं तर मी आत्ताच सांगितलं की आमचे आराध्य दैवत लहुजी लहुजी आहेत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत, अण्णाभाऊ साठे आणि सर्वच महामानव महामानव आहेत. आणि सगळ्यात पहिलं काम महाराष्ट्रातल्या खऱ्या अर्थानं वंचित असलेल्या एकोणसाठ जातींसाठी चालू करेल आणि एकोणसाठ जातीमध्ये माझी माझा समाज मातंग समाज आहेतच, पण एकोणसाठ जातीपैकी एकोणसाठाव्या जातीपासून मी काम चालू करेल. आमच्यासाठी जातीचा सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे जो अनेक दिवसापासून प्रलंबित आहे, तो अबकडचा प्रश्न आहे. त्यासाठी मी खऱ्या अर्थाने सर्व महाराष्ट्रभर फिरून सगळ्यांना एकत्रीकरण करून खऱ्या अर्थानं तो प्रश्न कसा मार्गी लावेल यासाठी मी प्रयत्न करणार आहे. बार्टीच्या धर्तीवर आरटीचे प्रयत्न झालेले आहेत. आरटीच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक आणि सगळ्या अर्थाने प्रगती समाजाची कशी होईल याकडे लक्ष देईल. आणि एकोणसाठ जाती ज्या आहेत अनुसूचितच्या, या सर्व सर्व जातींसाठी शैक्षणिक उद्धारासाठी, व्यावसायिक उद्धारासाठी आणि सामाजिक उद्धारासाठी प्रेरणेने आणि चोवीस तास काम करेल. नाही, आज खरं माझं बोलणं झालं नाही, पण अगदी तीन दिवसापूर्वी ज्यावेळेस ह्या सगळ्या गोष्टी घडल्या त्यांनी अगदी मला फोन करून सांगितलंय की कशा पद्धतीनं काम करायचंय आणि संपूर्णपणे महाराष्ट्रभर आपल्या समाजासाठी, खास करून मागासवर्गीय समाजासाठी ज्या ज्या त्यांच्या भावना आहेत त्यांनी त्या माझ्यापर्यंत पोहोचवलेल्या आहेत आणि त्यांनी जो माझ्यावर विश्वास दाखवला आहे त्याला पूर्ण करण्याचा माझं मी त्यांना वचन दिलं आहे आणि संपूर्ण मी वेळ त्यासाठी देणार आहे. शंभर टक्के माझी जबाबदारी वाढली आहे. मी तेच सांगतोय की खरं तर भारतीय जनता पार्टीने आम्हाला न्याय दिलेला आहे, एका वंचित समाजाला न्याय दिलेला आहे आणि हाच खऱ्या अर्थानं सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा संविधानाच्या दृष्टीने मला वाटतो. ज्या भारतीय जनता पार्टीवर आत्ता चुकीचा नॅरेटिव्ह सेट करून सारखं सांगितलं गेलं तो नेरेटिव्ह खऱ्या अर्थानं चुकीचा आहे, हा आज सिद्ध झालाय. कारण माझी निर्विघ्नपणे शपथ फक्त भारतीय जनता पार्टीमुळे झाली आणि आमचा समाज संपूर्णतः भारतीय जनता पार्टीबरोबर राहील यात काही शंका नाही.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.